स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. हम भारत के रहने वाले, भेदभाव ना जाने. जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने. हर कष्टों को दूर करे हम, हो मुश्किल आसान. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान. स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान.
Good morning everyone. My name is Vishwajit. Today is fifteenth August. I wish you all a very happy Independence Independence Day. We celebrate this day great joy and happiness. Independence Day is a national national we got we got freedom this freedom this day. We remember our proud proud and India. I love my country very much.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट का नाही? आणि आता मी ह्यांना चाललोय, कारण गाडी आज गावात आली नाही आणि ह्यांना काक्रंब्यामध्ये मी सोडायला चाललोय. सकाळ सकाळी एकदम असं धुकं पडलेलं आहे, मस्त वातावरण, बाहेर पाऊस चालू आहे, रात्रभर रिप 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 पाऊस चालू आहे. आणि आज झेंडावंदन करण्यासाठी हे पण निघालेत, मी पण काक्रंब्याच्या ग्रामपंचायतमध्ये थांबणार आहे. भाषण करणार आहे का तुम्ही मग आता? हां.
Hello hello hello. स्वातंत्र्य दिनाचा वंदे वंदे वंदे. परेड विश्राम.
का बा कुठं फिरायला का हाय?
हम्म. काय फिरायला मरणाचं जीवाला आलं, तीन दिवस ऍडमिट होतो दवाखान्यात.
का आता हे श्रावण महिना तुम्हाला काय ते कळालंय आता कशामुळे आजारी पडाला सारखं?
हा ते व्हायला आले तसलं, काय करावं, विलाज नाही, राहिले दोन तीन दिवस आता काय.
हा स हा पुन्हा जाते सगळा आजार निघून.
हम्म. हे कवाच घालू इथून.
हा एक नुसतं फुरका वाढला की झालं हा नाही?
हा बस. हा.
<laughs> आता लय दिवसानं आबाची भेट झाली आज. हा आबा, काय ते श्रावण चालू असल्यामुळं कोणकडे कामं बी माग आणि बी
हा, रानातली बी कामं होती.
आणि श्रावण नसल्यावर जरा कसं आहे, वेळ काढून माणूस येतंय, चला आज काय तर करू म्हणून.
हा हा, नाही नाही
हा आता तसं बी काय करायला येणार. आणि रोजचं काय गोडधोड तर घरी आहेच की, सणन वारण पुरण पोळ्यासारखं.
नाही, चालूच आहे. हा हा,
हा तर आता आम्ही चाललोय घाटाकडं आणि तिथं आधी लाईव्ह करून येतो. लाईव्ह सगळ्यासोबत भेटूयात आणि मग नंतर पुन्हा बाकीचा कुटाणा काय असेल ते करू आपण. हा आधी लाईव्ह लय दिवस झालं लाईव्ह करून आबा, आता आधी आपण लाईव्ह करू आणि मग सगळ्याला बोलून मग पुन्हा बाकीचा कार्यक्रम.
हम्म, हा हा हा, करू करू करू.
हा
हा
आणि मी आणि आबा चाललोय तुळजापूरच्या घाटातून. होय आबा?
हा, चाललो बाबा.
आबा हे घाट तुम्हाला आठवतंय म्हणजे कधीपासून आहे का तुमच्या आधीपासून, म्हणजे कळतं त्याच्या आधीपासून आहे?
हा, नाही नाही, आम्हाला कळायच्या अगोदरपासून आहे.
होय, तेव्हा पण कच्चा असेल एवढं म्हणजे हे नसेल का नाही?
हा, घाट असा म्हणजे रोड झालेला नव्हता, डांबरी बिंबरी असं, पहिला कच्चा होता.
हा हा बर.
हा, पुन्हा झालं ही.
हे बहात्तरच्या दुष्काळात पुन्हा केले का वाटतं पुन्हा नंतर का नाही?
नाही नाही, दुष्काळाच्या बी अगोदर झालं.
हां बर बर.
हा
लय भारी वाटतंय हा घाटातून
हाय.
तुळजापूरचा घाट. तर हे आहे यमाई देवीचं मंदिर या ठिकाणी तुळजापूरच्या घाटाच्या खाली. या इकडे घाट आहे आणि त्या तिकडं मंदिर आहे तुळजाभवानीचं मंदिर. हा तुळजाभवानीचा डोंगर, हे बघा, हा तुळजाभवानीचा डोंगर आहे. इथून घाटातून आता आपण आलो खाली. हा वाट नाही तिकडून इकडून या, जरा नवीन केले. आणि हा बार्शी रोड आहे, म्हणजे इथून गाड्या वगैरे जातात बघा. तर तो आहे बार्शी रोड बघा, ते गाड्या चालली बघा. हा आहे बार्शी रोड, तुळजापूर बार्शी. हे आहे यमाई देवीचं मंदिर, पुरातन मंदिर आहे, जुनं एकदम. आणि या ठिकाणी गळती आहे थोडीशी मंदिराला, कारण एकदम जुनं आहे, एकदम टेकडीवर असं. आबा आपण आलतो का ना पहिले एकदा इथं?
हा, आलतो की.
मस्त आहे, पण मस्त वाटतं या ठिकाणी, शांत का नाही आबा?
हा हा,
हे आलो आपण नंदनवन हॉटेलला.
होय,
ह्या आहे तुळजापूरला घाटाच्या खाली, अं, सोलापूर रोडला.
बर बर.
आता काय घ्यायचं आबा इथं, काय खायचं म्हणून? स्पेश हा स्पेशलच आहे इथलं हे.
दही पराठा बघू कसला आहे, बघू का?
चला.
आबा, हे बघा मसाला पराठा,
हम्म. बघू की आता खाल्ल्यावर.
बघा बरं जरा खाऊन कसा आहे.
हा ना.
पोलीस म्हणा की आबा, लय भारी होते हा,
हं. बेस्ट आहे.
पोटच भरलं बघा.
हम्म.
आबा
हां, बोला की.
कसं कसं वाटलं पोट?
हे फुल झालं फुल.
हम्म तीस रुपयालाच आहे फक्त ते.
चांगलं आहे की, चांगलं आहे.
हा फुल म्हणजे सरण झालं एवढं पराठे मस्त एकदम, दही पराठा चटणी, आणि साठ रुपये बिल झालं, फक्त पोट गच्च भरलं आमचं, है ना आबा?
हां, मग काय. हां,
मस्त.
चांगलं झालं.
चला आता मी तुम्हाला सोडतो आबा, आणि गाडीचा बेल्ट वाजायला लागलाय, मी मी जरा गाडीचा बेल्ट बसवतो आणि जातो गावाकडं.
हां, बरं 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 बरं.
संध्याकाळी पुन्हा पोते अजून.
हां, हाय हाय.
हम्म? मी सांगा पण लागलोय आबा, वाचन पण करायलो आणि सांगा पण लागलोय, अर्थ पण सांगा लागलोय.
बर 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 बर.
हम्म आहे कृपा म्हणायचं तुमची, देवाची, सगळ्याची.
हां.